15 ऑगस्ट असं उद्गारल्यावर आपल्यासमोर येतात ते दोन भारत. एक स्वतंत्र भारताने जन्म घेतला तो स्वातंत्र्य दिना दिवशीचा भारत आणि एक आजचा जागतिक महासत्ता होऊ घातलेला भारत. आजचा हा महासत्ता होऊ घातलेला भारत साकार होण्यासाठी भारताला 75 वर्षांचा प्रदीर्घ प्रवास करावा लागलाय. 15 ऑगस्ट 1947चा भारत गरिबी, राजकीय अस्थिरता, प्रादेशिक अस्थिरता याशिवाय फाळणीच्या वेदनांनी विव्हळत होता. आजचा भारत मात्र माहिती तंत्रज्ञान, अंतराळशास्त्र आणि वैद्यकशास्त्रांमध्ये जगाचं नेतृत्व करताना आपल्याला दिसतोय. या 75 वर्षांच्या प्रवासात भारताला अनेक यशापयशाच्या पायऱ्या चढाव्या लागल्या, अनेक आव्हानांना सामोरं जावं लागलं. या आव्हानांच्या परिस्थितीला भारत कशा प्रकारे सामोरं गेला याचा उहापोह करण्यासाठी Spectrum Academy घेऊन येत आहे एक विशेष मालिका, INDIAFILES. अतिशय सोप्या आणि रंजक शब्दात सर्वांनी पाहावा, समजून घ्यावा आणि इतरांनाही सांगावा असा ज्ञानवर्धक उपक्रम आणि यासोबतच जिंका हजारोंची बक्षिसं. या उपक्रमात सहभागी होण्यासाठी ना वयाची अट आहे ना कोणते शुल्क. तर लवकरच या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर अधिक माहितीसाठी संपर्क करा किंवा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा. धन्यवाद.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आहे प्राध्यापक गणपत उघडे. स्पेक्ट्रम अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. चला तर मित्रांनो, मला कल्पना आहे तुम्ही तलाठी भरती त्याचबरोबर जिल्हा परिषदेची मोठ्या दुप्पट वेगाने तयारी करत आहात आणि ही तयारी करत असताना मित्रांनो, आतापर्यंत तुमच्या मनामध्ये एक संभ्रम अवस्था होती, ती म्हणजे TCS pattern. आता TCS पॅटर्नचा जो काही पॅटर्न आहे तो वनरक्षक परीक्षा झाल्या, त्याचबरोबर तलाठी भरती, याच्यामध्ये आपल्याला लक्षात आलं की मराठी व्याकरणावरती कोणकोणत्या घटकावरती प्रश्न विचारलेले आहेत, इंग्रजीमध्ये कोणकोणते घटक वापरलेले आहेत, गणित बुद्धिमत्ता याच्यावर प्रश्न विचारण्याची पद्धती कशी आहे, जीकेवरती कोणकोणते प्रश्न विचारलेले आहेत, हे आपल्या पक्क लक्षात आलेलं आहे. आज मी तुमच्यासमोर जे उभा आहे ते म्हणजे मित्रांनो, पंडित नेहरूंनी म्हटलेलं आहे, पेरते व्हा पेरते व्हा निवडक पेरा म्हणजे सर्वत्र सुगी होईल. आणि म्हणून मराठी जे काही व्याकरण वगैरे आहे त्या मराठी व्याकरणातील एक प्रश्नपत्रिकेमध्ये नेहमीच विचारला जाणारा जो काही घटक आहे तो आहे मराठीतील गाजलेल्या साहित्यकृती व साहित्यिक. अर्थातच आपल्या भाषेमध्ये मराठीतील गाजलेली पुस्तके व त्यांचे लेखक या घटकावरती नेहमीच प्रश्न विचारले जातात आणि म्हणून <clears throat> आगामी येणाऱ्या ज्या काही परीक्षा आहे या परीक्षेमध्ये देखील हा घटक तुम्हाला आवर्जून करणं गरजेचं आहे. चला तर आपण पाहतोय काय मराठीतील गाजलेल्या साहित्यकृती व साहित्यिक. आपला विषय काय आहे? मराठीतील गाजलेल्या साहित्यकृती व साहित्यिक. आपल्या भाषेमध्ये काय, तर आपल्या भाषेचा विचार करत असताना आपल्या भाषेमध्ये साध्या सोप्या लेखक व पुस्तके, लेखक व पुस्तके. मित्रांनो, आतापर्यंत तुम्हाला काय केले, वेगवेगळी पुस्तकं विचारलेली आहेत. वेगवेगळ्या पुस्तकांचा विचार जर केला तर तुम्हाला आतापर्यंत जसं विचारलं होतं, समजा उदाहरणार्थ झोंबी ही कादंबरी कोणाची आहे? झोंबी. तर मित्रांनो, झोंबी म्हटल्यानंतर तुमच्या लक्षात यायला पाहिजे की झोंबी ही आनंद यादवांची कादंबरी आहे. आनंद यादव. त्याच्यानंतर तुम्हाला विचारलेलं होतं पानझड. आता पानझड म्हटल्यानंतर पानझड, आता पानझड हे कोण आहे? महाराष्ट्राचे निसर्ग कवी आहेत ते म्हणजे नाधो मानोहर, नारायण धोंडीबा महानोर, ना धो महानोर, महानोर. त्याच्यानंतर काय विचारलं होतं? झेंडूची फुले. काय विचारलं होतं? झेंडूची फुले. झेंडूची फुले हे पुस्तक कोणी लिहिलेलं आहे? तर त्याचं उत्तर आहे प्रके आत्रे. प्रके आत्रे, प्रके आत्रे म्हणजे प्रल्हाद केशव आत्रे यांचं हे पुस्तक वगैरे आहे, बरोबर आहे ना. त्यानंतर काय विचारलं होतं? उपरा. आता उपरा हे जे काही पुस्तक आहे हे पुस्तक लिहिलेलं आहे काय? उपरा लक्ष्मण माने, लक्ष्मण माने. आता पहा बरं का मी काय सांगतोय, थोडक्यात मला सांगायचं म्हणजे काय, तर वनरक्षक असेल अथवा तलाठी भरती असेल, या सर्व पेपरमध्ये प्रत्येक प्रश्नपत्रिकेमध्ये लेखक व पुस्तके यावरती कमीत कमी 2 गुणांचे प्रश्न विचारलेले आहेत. हे प्रश्न विचारलेले आहेत, हेच येतील असं बिलकुल नाही, परंतु आपल्याला काय करायचं आहे की अशा पद्धतीचे 50-50 पुस्तकं व त्याची जे काही लेखक वगैरे आहे हे आपल्याला पाहणं गरजेचं आहे. मग 50-50 पुस्तकामध्ये गाजलेली पुस्तके कोणती? ट्रेन टू पाकिस्तान खुशवंत सिंगांचं आहे, लज्जा तस्लिमा नसरीनचं आहे, सेवाग्राम ते शोधग्राम डॉक्टर अभय बंगाचं आहे, ज्वाला आणि फुले डॉक्टर बाबा आमटेंचं आहे, बरोबर आहे ना. त्याचबरोबर आमचा बाप आणि आम्ही नरेंद्र जाधवांचं पुस्तक आहे. The problem of rupees doctor Babasaheb आंबेडकरांचं पुस्तक आहे. फकीरा अण्णाभाऊ साठेंचं पुस्तक आहे. आणि म्हणून मी जे काही तुम्हाला 5-25 पुस्तकांची यादी देणार आहे ती यादी तुम्हाला काय करायची, ती वाचायची आहे. ते पुस्तकं, ती साहित्यकृती तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. चला तर आपण पुढे जातोय. आता पुढे जात असताना पाचवं जे पुस्तक वगैरे आहे त्या पाचव्या पुस्तकाचं नाव आहे, त्याला म्हटलं जातं कृष्णकाठ. कृष्णकाठ काय शब्द आहे? कृष्णकाठ. कृष्णकाठ ऑब्लिक सह्याद्रीचे वारे. सह्याद्रीचे वारे. आता हे जे पुस्तक वगैरे आहे हे पुस्तक कोणाचं आहे? महाराष्ट्राचे पहिले जे काही मुख्यमंत्री आहे ते माननीय यशवंतराव चव्हाण. यशवंतराव चव्हाण यांचं हे पुस्तक आहे. कोणाचं पुस्तक आहे? यशवंतराव चव्हाणांचं पुस्तक आहे. त्यानंतर पुढे जर पाहिलं तर पुढचं जे आहे मी कसा झालो. मी कसा झालो, अर्थातच ते दुसरं त्यांचं जे काही पुस्तक ते म्हणजे कऱ्हेचे पाणी. कऱ्हेचे पाणी. आता हे जे काही कऱ्हेचे पाणी पुस्तक आहे हे आहे प्रके आत्रे. प्रके आत्रे यांचं ते आत्मचरित्र आहे. मग मी वक्ता कसा झालो, मी मुख्याध्यापक कसा झालो, मी त्या ठिकाणी शिक्षक कसा झालो, मी विडंबनकार कसा झालो, या संदर्भातील त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त केलेलं आहे. पुण्याजवळ सासवड, सासवडचे मूळचे रहिवासी आणि त्यांनी मी कसा घडलो किंवा कऱ्हेचे पाणी प्रके आत्रे. त्यानंतर सातवं जे पुस्तक आहे त्याचा जर विचार वगैरे केला तर मी कसा घडलो. मी कसा घडलो. आता मी कसा घडलो याच्यामध्ये महाराष्ट्राचे जे काही माजी गृहमंत्री होते आर आर पाटील, ज्यांना आपण प्रेमाने आबा पाटील म्हणतो, तर त्यांचं हे पुस्तक आहे आर आर पाटलांचं. काय आहे? R R Patil. तर आर आर पाटीलच्या संदर्भात विचार करत असताना याच्यामध्ये रोजगार हमी ते मुख्यमंत्री गृहमंत्री पदाचा जो काही प्रवास आहे गृहमंत्री पदापर्यंत त्या संदर्भात ते विवेचन वगैरे आहे. त्याच्यानंतर पुढे आहे ज्योतिपुंज. ज्योतिपुंज. आता ज्योतिपुंज, ज्योतिपुंज महाराष्ट्राचे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचं हे आत्मचरित्र आहे. नरेंद्रजी मोदी मोदी. त्याचबरोबर आमचा बाप आणि आम्ही नववं पुस्तक आहे. आमचा बाप आणि आम्ही, आमचा बाप आणि आम्ही. आता हे पुस्तक कोणाचं आहे? नरेंद्र जाधवांचं. नरेंद्र जाधव हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, नरेंद्र जाधव. त्यानंतर इथं तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. मग पुढचं जे काही पुस्तक वगैरे आहे मी इतक्यातच तुम्हाला सांगितलं होतं सेवाग्राम. <clears throat> ते शोधग्राम, शोधग्राम, सेवाग्राम ते शोधग्राम. आता सेवाग्राम ते शोधग्राम हे पुस्तक कोणाचं आहे? तर ते आहे या ठिकाणी तुम्हाला लक्षात येईल, सेवाग्राम ते शोधग्राम डॉक्टर अभय बंग, अभय बंग. त्यानंतर 11वं जे पुस्तक आहे, 11व्या पुस्तकाचं नाव आहे गो इन, जा आणि या. हे का कोणाचं आहे? डॉक्टर राणी बंगांचं आहे. हे दोघं पती पत्नी आहे, डॉक्टर राणी बंग. हे तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढे आता लक्षात ठेवा बरं का, एकदम बारकाईने लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो, तुम्हाला परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचं आहे. इथं पहा, कृष्णकाठ सह्याद्रीचे वारे यशवंतराव चव्हाण, मी कसा झालो कऱ्हेचे पाणी प्रके अत्रे, मी कसा घडलो RR पाटलांचं आहे, ज्योतिपुंज नरेंद्र मोदींचं आहे, आमचा बाप आणि आम्ही नरेंद्र जाधवांचं आहे, सेवाग्राम ते शोधग्राम doctor Abhay Bang, go in doctor Rani बंगांचं पुस्तक आहे. ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला 11व्या नंतर 12वं जे काही पुस्तक वगैरे आहे त्याच्या संदर्भात विचार करत असताना <clears throat> ज्वाला आणि फुले, ज्वाला आणि फुले. आता ज्वाला आणि फुले हे कोणाचं पुस्तक आहे? ज्वाला आणि फुले. तर ज्वाला आणि फुले याचा या संदर्भात जर विचार केला तर <clears throat> ते आहे डॉक्टर बाबा आमटे, डॉक्टर बाबा आमटे. कोणाचं आहे? डॉक्टर बाबा आमटेंचं पुस्तक आहे. 13वं पुस्तक जर पाहिलं तर ते आहे समिधा. समिधा हे समिधा कोणाचं आहे? तर बाबा आमटेंची पत्नी होती डॉक्टर म्हणजे डॉक्टर नाहीये, त्या गृहिणीच आहे, साधना आमटे, साधना आमटे. नंतर त्यांच्या मुलांनी पण त्यांच्या कार्यामध्ये सिंहाचा वाटा उचलला. मग त्यांचा मुलगा होता प्रकाश आमटे, प्रकाश आमटे. मग प्रकाश आमटेंचं काय आहे? प्रकाश वाटा. म्हणजे या ठिकाणी समिधानंतर प्रकाश वाटा नावाचं जे काही पुस्तक आहे, प्रकाश वाटा, हे कोणी लिहिलं? डॉक्टर प्रकाश आमटे. नंतर 14वं जे पुस्तक आहे ते आहे आनंदवन. आनंदवन हे कोणाचं आहे? डॉक्टर विकास आमटे, विकास आमटे. त्यानंतर 15व्या पुस्तकाचा जर विचार वगैरे केला तर कोसबाडच्या टेकडीवरून, कोसबाडच्या टेकडीवरून, टेकडीवरून कोणाचं पुस्तक आहे? अनुताई वाघ, अनुताई वाघ.
त्याच्यानंतर 16वं जे पुस्तक आहे Train to Pakistan, Train to Pakistan हे कोणाचं पुस्तक आहे? खुशवंत सिंगांचं, खुशवंत सिंग यांचं पुस्तक आहे. त्यानंतर 17वं जर पाहिलं तर त्या पुस्तकाचा जर विचार केला लज्जा, लज्जा कोणाचं आहे? तस्लिमा नसरीन. कोणाचं पुस्तक आहे? तस्लिमा नसरीन यांचं हे पुस्तक आहे. त्यानंतर 18वं पुस्तक जर पाहिलं तर इथं तुम्हाला लक्षात घ्यायचंय फकीरा, रूपा, चिखल, माकडीचा माळ हे कोणाचं आहे? अण्णाभाऊ साठे, अण्णाभाऊ साठे, अण्णाभाऊ साठे हे लक्षात घ्यायचं आहे. 18व्या पुस्तकाचा जर विचार केला तर उचल्या, लक्ष्मण माने, लक्ष्मण गायकवाडांचं पुस्तक आहे, गायकवाड बरं का, गायकवाड. आणि उपरा आहे लक्ष्मण मानेंचं, उपरा लक्ष्मण माने. त्यानंतर 20व्या पुस्तकाचा जर विचार केला तर कोल्हाट्याचं पोर, कोल्हाट्याचं पोर हे कोणाचं आहे? किशोर शांताबाई काळे, किशोर शांताबाई काळे. 21चा जर विचार केला तर तुम्हाला लक्षात घ्यायचंय बलुत किंवा जागल्या हे आहे दया पवार, दगडू मारुती पवार. हे कोणाचं पुस्तक आहे? दया पवारांचं पुस्तक आहे. 22व्या पुस्तकाचा जर विचार केला अक्कर मासी, डॉक्टर शरणकुमार लिंबाळे, ज्याला आपण विद्रोही दलित साहित्य म्हणतो, याच्यामध्ये देखील इथं पहा उपरा, कोल्हाट्याचं पोर, बलुत, जागल्या, दया पवार हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. दलित साहित्यामध्ये हे याचा समावेश होतो 22. त्याच्यानंतर 23वं जे काही पुस्तक आहे त्या 23व्या पुस्तकाचा जर विचार केला तर तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे काय की इथं Buddha and his Dhamma, Buddha and his Dhamma The problem of rupees किंवा the problem of rupees who were Shudras यासारखी जी काही पुस्तकं वगैरे आहे ती लिहिलेली आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आंबेडकर BR आंबेडकरांची ही पुस्तकं आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल. 24वं पानिपत, झाडा झडती, झाडा झडती संभाजी हे विश्वास पाटलांची पुस्तक आहे. विश्वास पाटील कोणाचं पुस्तक आहे? विश्वास पाटलांचं. त्यानंतर 25वं जे काही पुस्तक आहे त्या 25व्या पुस्तकाचा जर विचार केला तर त्याच्यामध्ये मित्रांनो तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे मृत्युंजय, अतिशय गाजलेली कादंबरी आहे. आता मृत्युंजय कोणाचे आहे? शिवाजी सावंत, शिवाजी सावंत. स्वामी रणजित देसाई, रणांगण विश्राम बेडेकरांचं आहे, विश्राम बेडेकर. 28 the last bullet Vanita Kamthe, Vanita Kamthe. त्यानंतर ययाती 29 ययाती, त्याचबरोबर अमृतवेल ही जी पुस्तकं आहेत ही आहे वि स खांडेकरांचे. वि स खांडेकर कोणाची पुस्तकं आहेत? वि स खांडेकरांची. त्याच्यानंतर 30वं जे पुस्तक आहे नीट लक्षात घ्या, इथं तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. पहा बरं का, पहा Buddha and his Dhamma doctor Babasaheb Ambedkar, Panipat Jhadajhadti Vishwas Patil, Mrityunjay Shivaji Sawant, Swami Ranjit Desai, Ranangan Vishram Bedekar, the last bullet Vanita Kamthe, Amrutvel, त्याचबरोबर ययाती हे कोणाचं आहे? वि स खांडेकरांचं पुस्तक आहे. कोणाचं आहे? वि स खांडेकर. त्याच्यानंतर 30वं जे आहे या 30व्या पुस्तकाचा जर विचार केला तर माझे सत्याचे प्रयोग, माझे सत्याचे प्रयोग हे कोणाचं आहे? <clears throat> Mahatma गांधीजींचं आत्मचरित्र आहे. महात्मा गांधी यांचं काय आहे? हे आत्मचरित्र आहे. हेही तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर इथं 31व्याचा जर विचार केला, माझे विद्यापीठ, माझे विद्यापीठ कोणाचं आहे? नारायण सुर्वे. माझे विद्यापीठ कोणाचं आहे? नारायण सुर्वे. लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर 32 विशाखा काव्यसंग्रह, विशाखा, विशाखा नावाचा जो काही काव्यसंग्रह आहे तो कोणाचा आहे? कवी कुसुमाग्रज, कुसुमाग्रज. त्याचबरोबर नटसम्राट हे पण परीक्षेला एकदा विचारलेलं होतं. नटसम्राट हे देखील, नटसम्राट हे कुसुमाग्रजांचंच, म्हणजे विवा शिरवाडकर, नाटक विवा शिरवाडकर यांनी कुसुमाग्रज, विष्णू वामन शिरवाडकर अर्थातच कुसुमाग्रज, कुसुमाग्रजांचं ते पुस्तक आहे नटसम्राट. त्याच्यानंतर झाडाझडती रणांगण, झाडा झडती त्याचबरोबर रणांगण, रणांगण कोणाचं आहे? विश्राम बेडेकरांचं, बेडेकर. कोणाचं पुस्तक आहे? विश्राम बेडेकर. आणि काही जणांना साधी साधी पुस्तकं असतात ती माहीत नसतात. श्यामची आई काय आहे हे? साहने गुरुजी, साहने गुरुजींचं आहे, बरोबर आहे ना. सेवाग्राम ते शोधग्राम, सेवाग्राम, सेवाग्राम ते शोधग्राम झालं. माझे गाव माझे तीर्थ, माझे गाव माझे तीर्थ कोणाचं आहे? माझे गाव माझे तीर्थ कोणाचं आहे? अण्णा हजारे, अण्णा हजारेंचं पुस्तक आहे अण्णा हजारे. ठेवा लक्षात, अण्णा हजारे. मग आता लक्षात घेताना पहा, माझे गाव माझे तीर्थ महात्मा गांधी, माझे विद्यापीठ नारायण सुर्वे, विशाखा कुसुमाग्रज, नटसम्राट विवा शिरवाडकर, झाडाझडती रणांगण विश्राम बेडेकर, श्यामची आई साने गुरुजी. माझे गाव माझे तीर्थ काय आहे? ते आहे अण्णा हजारे. काय आहे? अण्णा हजारे. त्यानंतर 37वं गीत रामायण, गीत रामायण कोणाचं आहे? ग दी माडगुळकर. ग दी माडगुळकरांनी लिहिलं गीत रामायण. त्याच्यानंतर गीत रामायण नंतर महाभारत माहीत पाहिजे तुम्हाला, बरोबर? बऱ्याच जणांना माहीत नसतं. महाभारत कोणी लिहिलं? व्यास मुनींनी लिहिलं. व्यास मुनी, व्यास ऋषी, व्यास मुनी. गीता रहस्य कोणी लिहिला माहीत पाहिजे. गीताई, गीताई कोणाची आहे विचारलेलं आहे बरं का, विनोबा भावे. आणि 40 गीता रहस्य, गीता रहस्य लोकमान्य टिळक, लोकमान्य टिळक, लोकमान्य टिळक. आता एकूणच या सर्व भागाचा जर विचार केला तर तुमच्या लक्षात येतं गीता रहस्य ग दी माडगुळकर, महाभारत व्यास, गीताई विनोबा भावे आणि गीता रहस्य लोकमान्य टिळक. ओके, आता पहा इथं जर तुम्ही बारकाईने विचार केला तर हा विचार करत असताना मित्रांनो इथं मी तुम्हाला पहा आज आपण काय पाहिलं, मराठीतील गाजलेल्या साहित्यकृती व साहित्यिक. अर्थातच त्याच्यामध्ये मी तुम्हाला सविस्तर सांगितलं लेखक व त्यांची पुस्तके. लेखक व त्यांच्या पुस्तकांचा जर विचार केला तर इथं पहा झोंबी, त्याच्यानंतर आनंद यादव, पानझड, नादो मनोहर, झेंडूची फुले, प्रख्यात्रे, उपरा, लक्ष्मण माने. ठीक आहे. त्यानंतर कृष्णकाठ, मी कसा झालो, बरोबर आहे ना. पुढे आपण पाहिलं काय पाहिलं तर त्याच्यामध्ये आपण विचार केला ज्वाला आणि फुले, समिधा, प्रकाश वाटा, आनंदवन, कोसबाडच्या टेकडीवरून, ट्रेन टू पाकिस्तान, लज्जा. ठीक आहे. त्यानंतर पुढचा भागाचा विचार जर आपण पाहिला तर तो विचार करत असताना पुढे आपण पाहिलं ते म्हणजे फकीरा, उचल्या, उपरा, कोल्हाट्याचं पोर, बलुत, अक्करमासी. काय पाहिलं? अक्करमासी. त्यानंतर बुद्ध अँड his धम्म, पानिपत, मृत्युंजय, त्याचबरोबर स्वामी, रणांगण, the last bullet, Yayati हेही आपण अभ्यासलं. त्यानंतर पुढे आपण पाहिलं माझे गाव माझे तीर्थ, माझे सत्याचे प्रयोग, माझे विद्यापीठ, विशाखा, नटसम्राट, झाडा झडती, श्यामची आई, माझे गाव माझे तीर्थ. आणि लास्ट शेवटी आपण विचार केला गीता, गीत रामायण, ग दी माडगुळकर, महाभारत व्यासमुनी, त्याच्यानंतर गीताई विनोबा भावे आणि गीता रहस्य लोकमान्य टिळक. तर अशा पद्धतीने मित्रांनो आज आपण मराठीतील गाजलेल्या ज्या काही साहित्यकृती आणि साहित्यिक आहे यांचा आपण अभ्यास केलेला आहे. परीक्षेच्या दृष्टिकोनातून विचार करत असताना 100% परीक्षेला याच्यावरती प्रश्न विचारले जातातच. तुम्हाला फक्त याच्यातून संदेश असा घ्यायचा आहे की मित्रांनो मराठीतील गाजलेली जी काही पुस्तकं आहेत, त्यांचे जे काही लेखक आहे, यावरती प्रश्न हा विचारला जातोच. आणि म्हणून तुम्हाला इतरही जे काही महत्त्वाची पुस्तकं आहेत त्या पुस्तकांचं अभ्यास म्हणजे फक्त पुस्तक आणि त्याची जी काही नावं आहे ती नावं तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. परीक्षेसाठी 2 गुणांची हमखास तुम्हाला कमाई होणार आहे.